नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे संत मुक्ताबाई रचित अभंग ब्रह्म दिसे उघडे. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. एकची माती नाना भांडी, एकची माती नाना भांडी, रांजण आणि सुगडे. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. एकची सूत नाना कपडे, एकची सूत नाना कपडे, धोतर आणि लुगडे. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. एकची सोने नाना लेणे, एकची सोने नाना लेणे, बाळी आणि बुगडे. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा, म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा, खरे आणि रोकडे. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे. मी गायलेला अभंग तुम्हाला आवडला असेल तर जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सद्गुरू.